नमस्कार मित्रांनो, माझ्या sharyat ved channel तुमचं सर स्वागत आहे. आता माझं बगट झोपला आहे, तुम्हाला बगटा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईल, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
नमस्कार मित्रांनो, माझ्या sharyat ved चॅनलवर तुमचे सर स्वागत आहे. आज बाजमध्ये बगट सुटलाय बघा. आता ह्यो सध्या गाडी जरा लांब आहे, कारण आम्ही गाडी अंतरावर ठेवली, कारण होईला बैल जास्त जवळ येते ती, म्हणताना आमची गाडी जरा लांब ठेवली आहे. कारण होईला बैल जास्त करून जवळ येते ती, स्पीडमध्ये हलते बैल. तर सध्या बैलाच्या होऊन जोरात लागल्या. आता जास्तीत जास्त करून आम्ही गाडी लांबच ठेवते पहिल्यांदा होईला. आता जो आता इथनं पुढं गाडी तुम्हाला जास्त जवळ दिसेल, बैल जास्तीत जास्त जवळ तुम्हाला बघायला मिळतील. तर आता हे तरी बघा गाडी एकला पडल्या, मागं सगळा आहे तसा बिंडा आहे. तर दोन नंबरला पिवळ्या कलरची गाडी आहे बघा. हे टोप टोकडा लागलाय बघा ह्यो एकला. अनिल दादा पुणेकर यामध्ये ड्रायव्हर गाडीवान आहेत. अनिल दादा यांचा मोठा अनुभव आहे. जास्तीत जास्त आपण गाडी जवळ ठेवण्याचा प्रयत्न केला यामध्ये. तर सगळ्या गाड्या दिसायला म्हणून आपण पाठीमागून पण व्हिडिओ घेतला ह्यो. तर आता पुढे बघा टोप टोकडं लागले ती. अनिल दादा पुणेकर हिंदी केसरी गाडीवान आहे त्यात. तर आपली गाडी जरा जळल्यामुळे मागं राहिली, तरी पण आपण व्हिडिओ तुम्हाला दाव संपूर्ण. सध्या गाड्या सगळ्या जोरात पळालेल्या. तर आपण पुढं जाऊन तुम्हाला सगळे गाडीवान कोण कोण जरा सांगूया, आपल्याला माहिती आहे तेवढे. तर पहिल्यांदा टोकड लागले, दोनला काय माहीत नाही, पण चारची गाडी गुंडामा गाडी यांची आहे. तर ही बघा इकडे गाडी लागली गुंडामा गाडी यांच्या गाडीच्या मागे ही गाडी आहे. तर अजून पुढे जाऊन तुम्हाला सगळा व्हिडिओ जातो, व्हिडिओ संपूर्ण बघा. आपली गाडी जरा इथं मागं राहिली होती म्हणताना आपण मागं राहून व्हिडिओ कटिंग केला आहे थोडा. तर आता गाड्या इथनं कलरकडे चालली त्या गाड्या इथे वळाले बघा. आता टर्निंग घेतला की गाड्या कलरकडे जाते त्या. आता कलर कलरकडे गाड्या चालली त्या बघा. इथं आता गुंडामा गाडीची सातला लागल्या, गाड्या जमान पडल्या. बगटात गाड्या भरपूर होत्या, मला वाटते दहा गाड्या असतील. तर अनिल दादा पुणेकर आपली पूर्ण प्रयत्न करायला गाडी पुढे जास्तीत जास्त ठेवण्याचा, कारण आता गाडी फुटवली की नंबरचे चान्सेस जास्त असतात. कारण आता गाडी मागं रंबळली की रंबळली, परत गाडी सहजासहजी पुढे येत नाही. त्याला पहिल्याच लई धमक लागते, तर मागणं बैल येतोय. तर आता कलरकडे गाड्या चालली त्या. इथं वरंगळ असल्यामुळे गाड्या पुढे जास्त जमवून येते म्हणताना आपली गाडी फुटवली आपण इथं.
तर सध्या प्रयत्न चालू आहे बघा. इकडनं पिवळी गाडी अनिल दादाकडे निघाल्या. धुरळा जास्त असल्यामुळं जरा एवढं हे झालं आहे. तर अनिल दादा अजून पण पुढं प्रयत्न करायला गाडी जास्तीत जास्त फुटवण्याचा. तर गाड्या हे बिंडा हा असा कंटिन्यू चालू आहे बघा. मागचा बिंडा एक तसंच आहे. आपण गाडी मागं ठेवली नाही, कारण मागं गाडी ठेवली की मागंच राहते. वळशाला कुठल्या कुठल्या गाड्या वळल्या हे दावा येत नाही म्हणताना आपण गाडी पुढे ठेवली. तरी पण आपण प्रयत्न करूया जास्तीत जास्त गाडी धावण्याचा तुम्हाला. गाड्या आता कलरकडे आले बघा. गाड्या आता आता इथनं कलर घेऊन वळणार आहे त्या. कलर घेऊन आता गाड्या इथनं माघार जाणार आहेत बघा. हे बघा, या ढिगाऱ्याला गाड्या वळणार आहेत सगळ्या बघा. पहिल्यांदा टोकडं वळले म्हणजे अनिल दादा पुणेकर वळलेत. सगळं पाठोपाठ गाड्या सगळ्या वळाल्या आहेत बघा. ही गुंडामा गाडीची अलीकडची गाडी आहे बघा, गुलाल टाकलेली ही अलीकडची. तर इकडे बघा समजा तिने त्यातनं वळलेत बघा. गाड्या सगळ्या आता वळण लागल्या त्या. मागं बघू शकता इथं गाडी वळण लागली बघा. ही सगळ्या गाड्याशी आता आपण व्हिडिओ धावणार, व्हिडिओमध्ये सगळ्या गाड्या धावणार शेवटपर्यंत. म्हणताना आपण मागून मागून चाललो आहे गाड्यांच्या. तर ही पुढे बघा समजा नाहीत हिंदी केसरी गाड्या आहेत, मोठा अनुभव आहे त्यांचा. गाडी जर मागं राहिल्यामुळे गाडी मागं राहिल्या. हे बघा इथं गुंडामा गाडीची गाडी आहे, गुलाल टाकलेली. करत चालू आहे बघा या दोन्हीमध्ये. आपण आता जास्त करून आपण सगळ्या बैलगाडी धावण्याचा प्रयत्न केलायचा. हे बघा कराच कसे लागल्या. तर आता पुढं भरपूर करत चालू आहे. तर सगळ्या गाड्या पुढे जास्त आहे. आपण जास्त करून आता मागं व्हिडिओमध्ये जाऊ शकत नाही सगळ्या बैलगाड्या, तरी पण आपण धावले द्या. पुढं बघा आता जास्तीत जास्त पुढं करत चालू आहे, कारण सगळ्या गाड्यांचा हे बिंडाच आहे अखंड. तर आता बघा, तर अनिल दादा पुणेकर हे अजून बी गाडी एकला ठेवली आहे. सध्या ते अजून त्यांच्याकडे आता गाड्या निघाय बघायला, पण अजून पण तर गाडी तर तिने हलवली नाही एकपासनं. गाडी जास्तीत जास्त फुटवण्याचा प्रयत्न केला आहे तिने. बघा बैलाच्या वेग जास्त आला आहे.
एकदम गाड्या वेगानं पळाल्या बघा. बघा ही पलीकडची गाडी किती वेगानं चालली आहे. गाडी गेली बघा, ती गाडी एकला एकलाच पडते गाडी ती आता. तर हे अनिल दादा पणेकर यांच्यात फाईट आल्या बघा या दोन गाड्यातनी जास्तीत जास्त. तर इथं फाईट आल्या. आता पाठीमागून आला बघा अरमान मुजावर, अरमान मुजावर आला बघा. लास्ट गाडी पाच सात नंबरला पडलेली गाडी आल्या बघा. एकला पडते काय असं वाटाली, कारण गाडी लई नेटानं आल्या जवळ ती. इकडं बघा अनिल दादा पणेकर साईडने काढायला आली. ती अरमान मुजावरची गाडी आहे बघा बाहेर यायला आलेली पलीकडून. शिले आणि शिले पलीकडच्या उजवीच्या बैलाचं नाव. तर आता अनिल दादा पणेकर महागार आलीत बघा. चारला पडल्या गाडी त्यांची. सगळ्या गाड्याचा आता बिंडा झाला आहे. गाड्या जाऊन येईसपर्यंत गाड्या बिंड्यात पडते सगळ्या. तर अनिल दादा पणेकरची गाडी आता दोनला पडली बघा. काढली बघा अनिल दादा पणेकरने साईडने. गाड्याशीला भरपूर वेग आहे, सगळ्या गाड्या वेगात पळाल्या बघा. जिंकण्यासाठी चुरस कशी लागली बघा सगळ्या गाड्यामध्ये. आता गाडी फाट जवळ आल्या, गाड्या सगळ्या बांधातून पडलेल्या आत. बघा इकडं अनिल दादा पणेकर लागली. ही टोप टोकडं बघा, टोकडं एकाला झाले. अनिल दादा पणेकर तीनची गाडी झाली आहे तीनला.